हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर Life style sanika या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बटाटे भाताची रेसिपी सांगणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि हो, रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिल्यांदा 2 बटाटे, 2 कांदे आणि 1 टोमॅटो घ्यायचा आहे व ते चिरून घ्यायचे आहेत सगळे जिन्नस. आणि हो, तुम्ही बोलत असाल की तुझे डेली ब्लॉग्स काय येत नाहीत, तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे माझे कॉलेजचे एक्झाम सुरू आहे, त्यामुळे माझा ब्लॉग यायला वेळ होत आहे. तर आता आपण कांदा, टोमॅटो आणि बटाटे चिरून घेतलेले आहेत. 1 वाटी तांदूळ मी स्वच्छ घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणशील की तांदूळ तू रेशनचं वापरतेस का घरातील, तर असं काही नाही, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपण रोज भाताला जेवढं पाणी घालतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त बटाटे भाताला पाणी लागतं. जास्त छान मऊ लुसलुशीत भात शिजला पाहिजे, असं की तोंडात टाकल्यानंतर तो विरघळतोच, त्यामुळे तुम्ही तो तसा करू शकता. आता तेलामध्ये पहिल्यांदा जिरे, मोहरी ते मी टाकून घेतलं, पण तो व्हिडिओ शूट करायचा माझ्या लक्षात नाही, त्यामुळे डायरेक्टली मी तुम्हाला बटाटे टाकलेले दाखवलेत. तर पहिल्यांदा तेलामध्ये जिरं, मोहरी, हळद, हिंग आणि लाल तिखट म्हणजे चटणी टाकू शकता, काही ठिकाणी घाटी मसाला बोलतात तो. आणि त्यामध्ये बटाटे पुन्हा टाका, कांदा टमॅटो चांगले परतून घ्या आणि मग त्यामध्ये ते तांदूळ टाका. बघा जसं छान तेल सुटोस तोपर्यंत ते भाजून घ्या तेलामध्ये. आणि हा बटाटे भात तुम्ही दोघा तिघांसाठी करू शकता. खूप छान रेसिपी आहे. जर का घरी कोण जास्त व्यक्ती जेवायला नसतील तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि त्यामध्ये आता आपण तांदूळ टाकलेले आहेत. आता फायनली बघू शकता आपला भाताला 3 शिट्ट्या कुकरच्या झालेल्या आहेत. आता बघा तुम्ही भात किती छान मऊ लुसलुशीत शिजलेला आहे. त्यामध्ये थोडेसे पाणी ठेवायचं आहे शिल्लक, म्हणजे वाफेवरती भात छान शिजतो, मस्त शिजतो. बघा तुम्ही एकदम मस्तच क्वालिटी. आणि आता तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. बघा तुम्ही एकदम मस्त वास येत आहे त्याचा, एकदम छान, खूपच छान. तर आता माझ्या मिस्टरांना तुम्ही विचारू शकता की बटाटे भात कसा झाला आहे, तर ते बोलतात की खूप छान क्वालिटी.